नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित जशास तसे ही कथा आज आपण ऐकत आहोत. घोडेगाव नावाच्या गावात आबाजीराव सावकार एक प्रसिद्ध सावकार राहत होते. आबाजीरावांचा घोडेगाव पंचक्रोशीत दरारा होता. कोणाच्या मुलाचे लग्न असो, कोणाचे आजारपण असो, आबाजीरावाकडे लोक आपले सोन्याचे ऐवज व जमीन गहाण ठेवत असत. लोकांकडून कर्ज फिटले नाही तर व्याजाचे व्याज लावून आबाजीराव लोकांच्या जमिनी खमटत असत. तर काही लोकांना कर्जासाठी ठेवलेल्या दागिन्यांचे ऐवज नकली देऊन फसवत असत. परंतु आबाजीरावांची तक्रार समाजात व सरकार दरबारी करण्याची हिंमत कोणीही करीत नसे, कारण कलेक्टर ते मंत्री महोदयांपर्यंत त्यांचे हात पोहोचलेले होते. बरं, लोकांचीही नड आबाजीरावांशिवाय कोणीही भागवत नव्हतं. आडला हरी गाढवाचे पाय धरी याप्रमाणे घोडेगाव पंचक्रोशीतील लोकांना वागावे लागत होते. याच गावामध्ये सयाजीराव नावाचे सामान्य शेतकरी होते. घरची थोडी बहुत शेती व शेतमजुरी करून आपल्या कुटुंबाची गुजराण करीत होते. सयाजीराव तसेच चतुर होते. सयाजीरावांच्या मुलीच्या लग्नाला आता एक वर्ष होऊन गेलं होतं. मुलीच्या लग्नाच्या खर्चाने व बायकोच्या आजारपणाच्या खर्चाने सयाजीरावांचा जीव मेटाकुटीला आला होता आणि त्यातच मुलीचं बाळंतपण. आता काय करावे? सावकाराशिवाय रुपयाची गरज कोण भागविणार? काहीतरी दागिने गहाण ठेवल्याशिवाय आबाजीराव कर्जाऊ रुपये देणार नाहीत. म्हणून सयाजीरावांनी आपल्या बायकोच्या संमतीने होती तेवढी अर्ध्या तोळ्याची सोन्याची माळ पिशवीत टाकली आणि सकाळचेच आबाजीरावांच्या पेढीवरती आले. आबाजीराव नैमित्तिक कामे करून आपल्या पेढीवरती बसले होते. नमस्कार आबाजीराव. काय सयाजीराव, कसं काय येणं केलं सकाळ सकाळचं? तसे काम असल्याबिगर कोण येईल का? लेक बाळंतपणाला आलिया, जरा रुपयाची नड हाय. रुपये काय झाडाला लागल्यात काय सयाजीराव? दागिनं गहाण ठेवल्याशिवाय मी कोणाला कर्ज देत नाही. आणलायसा का काय दागिना? आबाजीरावांनी विचारणा केली. काहीतरी दागिना आणल्याशिवाय कसा येईन? हे घ्या, बायकोची अर्ध्या तोळ्याची माळ आहे, तिच्या बानं घातलेली माळ आहे.
पाच हजार रुपये द्या. सयाजीरावाने कर्जाऊ रुपयाची मागणी केली. हे बघ सयाजी, बाण दिलेली असू दे नाही तर तू घातलेली असू दे, आम्हाला रुपये मिळाल्याशी मतलब. आबाजीरावांनी माळ पाहिली. बावन्न कशी सोन्याची माळ आहे का हे पाहण्यासाठी त्यांनी घराजवळचे असलेल्या मनु सोनाराला बोलावले. त्याने माळ बघितली. मालक, बावन कशी सोनं आहे. सयाजीरावांना कर्ज द्यायला काय हरकत नाही. मनु सोनाराने आबाजीरावांना सल्ला दिला. सयाजीराव पाच हजार रुपये घेऊन घरी आले. त्यास कोण आनंद झाला. शारदा, हे घे पाच हजार रुपये, तुझ्या माळावर मिळालं. सयाजीरावांनी शारदास म्हणजेच आपल्या पत्नीस रुपये दिले.
देव पावला धनी. आता माझ्या लेकीचं बाळंतपण गोडवानी होऊन दे, हेच मागते देवाला.
सयाजीरावांच्या बायकोनं धन्यता मानली. यथावकाश सयाजीरावांच्या मुलीचे बाळंतपण पूर्णपणे ठीकठाक झाले. दोन महिन्यानंतर मुलीला बाळतिडा करून सासरी पाठवण्यात आले. सयाजीरावांनी पावसाळ्यात माळव्याची शेती केली. वांगी, भेंडी, काकडी, दोडका अशा फळभाज्या पिकवल्या. त्यातून त्यांना चार हजार रुपयाचे उत्पन्न मिळालं. सुगीतील शेतीची कामे संपल्यानंतर मोलमजुरीस जाऊ लागले. एकंदरीत पोटपाणी भागवून सात ते आठ हजार रुपये गाठीस राहिले. कर्ज घेतल्यानंतर पाच महिन्यानंतर एके दिवशी सकाळचेच आबाजीरावांच्या पेढीवरती कर्ज भागवून दागिना सोडवण्यासाठी गेले. या या सयाजीराव, नमस्कार. अजून कर्ज बिर्ज पाहिजे काय? नमस्कार सावकार, आता कर्ज बिर्ज काय नको आहे, दागिना परत न्यायचा म्हणतोया. ठीक आहे, काढ रक्कम. आबाजीरावांनी चोपडी काढून कर्जाची व्याजासह सोन्याची अर्ध्या तोळ्याची माळ सयाजीरावास रक्कम सहा हजार रुपये वसूल केली आणि दिली. सयाजीरावांनी सोन्याची माळ चांगली निहाळली, खात्री केली आणि पिशवीत टाकली. हे बघ सयाजी, माळ तुझीच आहे ना, खात्री करून घे, पुन्हा तक्रार चालणार नाही. आबाजीरावानं सयाजीरावास खडसावले. सावकार, आता एवढी नड काढली सा, तुमच्यावरती आमचा काही विश्वास नाही काय? असं बोलून सयाजीरावाने घरचा रस्ता धरला. घरी आल्यानंतर माळ बायकोच्या स्वाधीन केली. बायको शारदाने माळ नीटपणे निहाळली, तोच तिला खात्री पटली.
धनी, अहो फशिवलं की व मुर्द्यानं. आबाजीकडनं ही नकली माळ घेऊन आलास की हो.
शारदा मोठमोठ्यानं गाणं गाऊ लागली. सयाजीरावांनी शारदेस शांत राहण्याचा सल्ला दिला. शारदा, आपला खरा दागिना मिळल, जरा दमानं घे. जरा सावकाराला बँकेत तर पैसे भरू दे. आबाजीराव सावकारचा गडी सयाजीरावास बोलवण्यास आला. सयाजीराव, अहो ताबडतोब चला, सावकाराच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आहे. सयाजीराव आणि शारदा सावकाराच्या पेढीवरती गेले. सयाजीराव, माझ्या रुपयावरती तू लेकीचं बाळणपण केलंस, मला नकली नोटा देऊन फसवलंस. सावकार, तुम्ही मला फसवणार होता हे अगोदरच माहीत होतं मला. आबाजीराव, आपण कितीतरी लोकांना असली सोने घेऊन नकली सोने दिले आणि फसवलं आहे, म्हणून नकली नोटांचे बंडल तुमच्या स्वाधीन केलं. बऱ्या बोलांना माझी खरी सोन्याची माळ द्या आणि तुमचं रुपये घ्या. आबाजीरावांच्या घरी पेढीवरती सगळा गाव जमा झाला होता. सयाजीरावांची खरी सोन्याची माळ देणं आबाजीच भाग पडले. सयाजीरावांनीही त्याचे खरे सहा हजार रुपये गावकऱ्यांसमक्ष दिले. समस्त घोडेगाव पंचक्रोशीतील लोकांना आबाजीरावांचे पितळ उघडे पडले आहे ते समजलं. कलेक्टर मंत्र्यांनाही आबाजीरावांची लबाडी समजली. ज्या ज्या लोकांना आबाजीरावांनी फसवले होते त्यांचे खरे दागिने सर्व गावकऱ्यांसमक्ष परत दिले. सयाजीरावांच्या चातुर्याबद्दल कलेक्टर तसेच मंत्री महोदयांनी वाखाणणी केली. जशास तसे असा न्याय आबाजीरावास मिळाला. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.